आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्रातील सर्वात मोठे मानले जाणाऱ्या ब्रिटिशकालीन भाटघर धरणाचा विसर्ग आजपासून सुरू करण्यात आलेला आहे आणि याच भाटघर धरणावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुंदन झांजले यांनी.
नमस्कार, राजगड रिपोर्टिंगमध्ये आपलं स्वागत. आपण भोर तालुक्यात असणाऱ्या ब्रिटिशकालीन भाटघर धरणावरती या ठिकाणी आलेलो आहोत. भाटघर धरण आज रोजी 100% पूर्ण क्षमतेने भरलेले असून आज या ठिकाणी 45 स्वयंचलित दरवाजातून या ठिकाणी विसर्ग सुरू केलेला आहे. भाटघर धरण हे आज रोजी पूर्णपणे 100% क्षमतेने भरलेले आहे. आपण पाहताय 45 दरवाजातून या ठिकाणी विसर्ग सुरू आहे. 1000 क्युसेसनी नदीपात्रामध्ये विसर्ग सोडण्यात आलेला आहे. ब्रिटिशकालीन हे भाटघर धरण हे या धरणाची उंची 58 मीटर असून 190 फूट उंचीचं हे धरण असून 1625 लांब पल्ल्याचं हे असं ब्रिटिशकालीन धरण आहे. ऐतिहासिक, कलात्मक आणि तांत्रिक याचं पूर्ण एक चांगलं उदाहरण असं भाटघर धरणाचं आहे. आपण पाहताय या ठिकाणी भाटघर धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे या ठिकाणी भाटघर धरण हे मागील वर्षीच्या तुलनेत एक महिना अगोदर भरलेलं आहे. मागील वर्षी जवळपास 20 सप्टेंबर रोजी हे धरण भरलं होतं, तर आज या ठिकाणी आजच्या या 2 ऑगस्ट रोजी भाटघर धरण हे पूर्णपणे 100% भरलेलं आहे. राजगड रिपोर्टिंग, कुंदन झांजले, भोर.
हे धरण भरलं होतं.
यावर्षी पर्जन्यमान चांगला असल्यामुळे धरणात पाणी व्यवहार चांगला आला आणि जूनमध्येच पाऊस, जुलैमध्ये पाऊस चांगला पडला, त्यामुळे धरण आता 98% झालेलं आहे. गेल्या वर्षी हेच धरण 9 सप्टेंबर झालेलं होतं, त्या तुलनेत एक महिना धरण अगोदरच भरलेलं आहे. आज 98% धरण झालेलं आहे. आज धरणाचे ऑटोमॅटिक जे गेट आहेत 45, त्याचं टेस्टिंग पण करण्यात आलं, ते पण 100% यशस्वी झालं. आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी चांगलं वर्षभर मेंटेनन्स केल्याचा परिणाम म्हणजे आज आमचे सगळे गेट 100% ऑपरेट झाले.
45 स्वयंचलित दरवाजे आहेत, त्यातील आता किती दरवाजे उघडले?
45च्या 45 उघडले. प्रत्यक्ष 43 गेटवरून पाणी पडलं, 2 गेट खाली हललेले होते, पण ते पण अजून एक 15 मिनिटं थांबला असतं, त्याच्यावरून पाणी गेलं असतं.
सर.
आपल्या राजगड न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.